समर सोशल फाउंडेशन इथे बसलेले पदाधिकारी व मान्यवर मंडळी यांना पुन्हा एकदा स्वागत करतो आणि संस्थेच्या वतीने एक दोन मिनटं बोलण्यासाठी जी संधी दिली त्याबद्दल संस्थेत मी आभार मानतो समर सोशल फाउंडेशनचा उद्देश होता व्यसनी लोकांना व्यसनातून मुक्त करून समाज सुधारणा करण्याचा पण आज आपण एका वेगळ्या विषयाकडे वळलं ते तर काम पूर्ण झालेलंच आहे पण त्याच्यासोबत आज वृद्धाश्रमाचा सुद्धा जो आज वसा हाती घेऊन ते काम पूर्ण करण्याची जी ताकद सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून सागर सर असतील सुहास सर असतील असलम सर असतील किंवा असा आपले इथं बसलेले सगळे मान्यवर किंवा आपले पदाधिकारी असतील त्या सर्वांच्या माध्यमातून हे जे कार्य पूर्ण होणार आहे हे नक्की होणार आहे कुठली शंका याची गरज नाही आहे आधारांचा आधार नाक असं म्हणून जे काय आज आपण इथं सगळं बघितलेलं आहे की श्रावण बाळाचा सुद्धा सरांनी बनवलेला आहे म्हणजे याच्यातून एक जाणीव करून दिली की आई वडिलांची सेवा करणं हे पुण्याचं काम असून सुद्धा आज लोक फक्त केवळ पैशाने पैशाच्या मागे आणि त्याच्यामुळं हे जे काय चाललेलं आहे त्यासाठी हे विरंगुळा विरंगु केंद्र काढण्याची आज गरज भासली आपल्याला तर ही गरज भासूच नये असा एक आदर्श निर्माण करण्याचं काम शुशंभू व्यसनमुक्ती केंद्राच्या माध्यमातून आज सुरुवात झालेली आहे आणि हे काम फक्त अमृतनगर फाटा असेल किंवा कोल्हापूर जिल्हा असेल तर हे पूर्णपणे जगभरामध्ये पसरलं पाहिजे आणि हे व्यसन केंद्र असेल किंवा आपलं अनाथाश्रम असेल ही काढायची वेळच येऊ नये आणि सगळ्या लोकांनी आपल्या आई वडिलांचा आदर पाळावा आणि आईचं पुण्या वडिलांची पुण्या काय असते याची जाणीव करून घ्यावी ह्याचं पूर्णपणे नॉलेज किंवा त्याचं ज्ञान द्यायचं काम आमच्या संस्थेच्या माध्यमातून शंभर टक्के केलं जाणार आहे आणि असंच हे जे काय काम आपलं होत जाईल त्याच्यातून समाजामध्ये एक चांगली सुधारणा केली जाईल व्यसनमुक्त करण्याचं काम आपल्यातून ऑलरेडी घडलेलं आहे तो जो आधार देऊन त्यांच्यामध्ये एक चांगल्या पद्धतीची भावना क्रमांक काम केलं जाणार आहे तेही आपल्याकडनं पूर्ण होणार आहे आणि समाजामध्ये त्याच्यासोबत सुद्धा आपण आई वडिलांच्या बरोबर किंवा समाजाबरोबर कसं वागलं पाहिजे याचं सुद्धा नॉलेज आज साहेबांच्या माध्यमातून आम्हाला दिलेलं गेलं आहे आणि आमच्यामध्ये जो बदल झालेला आहे तो प्रत्येक इथं बसलेल्या माणसामध्ये मा दे, समाजामध्ये मा दे, देशामध्ये मा दे, प्रत्येक माणसामध्ये मा दे जर उजला तर ही वेळ आपल्याकडे येणारच नाही अशा पद्धतीचं काम आपण करतोय तर ह्या कामाला आपल्या सर्वांचा आधार लागणार आहे हे काम एकट्याचं नाही आहे एकजुटीने जर आपण हे काम, काम केलं तर ही वेळ आपल्याकडे येणार नाही आहे तर संस्थेच्या वतीने जे दोन मिनटं बोलण्याची मला जी, जी संधी दिली त्याबद्दल संस्थेचं आणि तुम्ही मला ऐकून घेतलं त्याबद्दल मी पुन्हा एकदा तुमचा आभार मानतो आणि इथंच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र